नमस्कार, मी Prabhakar Londhe, Khadtar Prawas YouTube channel, Dharashiv. आज आपण नगरपालिकेच्या या कॉम्प्लेक्सच्या पुढे आलेलो आहोत. या बाजूला एसटी स्टँड आहे आणि एसटी स्टँडच्या पुढेच हे कॉम्प्लेक्स आहे. फार जुनं कॉम्प्लेक्स आहे. या कॉम्प्लेक्सच्या पुढचं जे अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणाच्या माध्यमातून जी रहदारीचा प्रकार वाढला गेला त्यामुळे मुख्य नगरपालिकेने करार करून दिलेले जे गाळे आहेत त्या गाळ्याकडे ग्राहक येण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये अडथळे निर्माण होतात. आणि हे जे घाणीचं साम्राज्य आहे हे घाणीचं साम्राज्य कोपऱ्यापर्यंत आहेत. एसटी स्टँडच्या समोरचा कॉम्प्लेक्स पूर्ण घाणीच्या साम्राज्यामध्ये असल्यामुळे हा रोड चांगला नाही, मुरुम नाही, अवाढव्य करटॅक्स सर्व जनतेकडून वसूल करून नगरपालिका करटॅक्सच्या माध्यमातून आपल्या कार्यालयात मोठ्या प्रमाणामध्ये करोडो रुपये जमा करते, पण मूलभूत अधिकाराच्या माध्यमातून जनतेला कसल्याही प्रकारच्या सोयी निर्माण करून देत नाही आणि नगरपालिका जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते. वसुधा फड मॅडम या नगरपालिकेच्या सीओ मॅडम आहेत. एवढ्या घमेंडे आहेत, एवढ्या मगरुरी आहेत की तुम्हाला काय करायचे ते करून घ्या अशा पद्धतीची भूमिका या मॅडम मांडतात. पण जर कर्तव्याशी आपण कसूर करत असाल तर नियमाप्रमाणे आपल्याला शिक्षेस पात्र राहावे लागेल असा कायदा सांगतोय. महाराष्ट्र सरकार या अशा कामचुकार अधिकाऱ्याकडे लक्ष देणार का, यांना सबब देणार का, असा प्रश्न जनता विचारत आहे. जनता या वसुधा फड मॅडमला धाराशिवमधील जनता कंटाळून गेलेली आहे. सगळे रोड उखडून गेलेले आहेत, पाणी नाही, रोड नाही, नाल्या नाहीत, स्वच्छता नाही.
स्वच्छतेवर करोडो रुपये खर्च होतात, तरी सुद्धा या शहराकडे दुर्लक्ष नगरपालिकेच्या शिव मॅडम करतायत. 140 कोटी रुपये उस्मानाबाद शहर विकासासाठी आलेले आहेत, महाराष्ट्र सरकारनं दिलेले आहेत. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या डिजिटलवर पाहायला मिळतात, पेपरला पाहायला मिळतात, पण महिला असणाऱ्या शिव मॅडम या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करतात. आणि अशाच पद्धतीचं नगरपालिकेच्या हद्दीत असलेलं आणि एसटी स्टँडच्या पुढं असलेलं कॉम्प्लेक्स, काय कॉम्प्लेक्सचं नाव आहे? तुळजाभवानी शॉपिंग सेंटर हे मागील 50 ते 60 वर्षापूर्वीपासूनच आजतागायत आहेत. पण या शॉपिंग सेंटरमध्ये जे दुकानदार आहेत त्या दुकानदाराला कसल्याही सोयी सवलती दिल्या जात नाहीत. या कॉम्प्लेक्सच्या पुढचा रोड घाणीच्या साम्राज्यात आहे. या कॉम्प्लेक्सच्या पुढे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण काढलं जात नाही, रोड चांगला दिला जात नाही, या ठिकाणी लाईट नाही, या ठिकाणी नियोजन नाही, कसल्याही प्रकारचा मुरुम भरलेला नाही, गाड्या लावण्यासाठी एखादं नियोजन नाही. अशा प्रकारची परिस्थिती उस्मानाबाद नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे, धाराशिव नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. हे गाडी इथे, ही गाडी इथे बघा, गाडीला जाता येता येते का, किती अडचणी आहेत. या सगळ्या प्रकरणाकडे धाराशिवची नगरपालिका लक्ष देईल का, याकडे धाराशिव जनतेचा, धाराशिवकरांच्या या जनतेचा विश्वास आहे की हे काम होईल, पण यांना विश्वास मुळीच नाही. कारण महिला शिव मॅडम घमेंडे आहेत, मगरुरी आहेत, टाटर आहेत, मी कुणाचंही काम करणार नाही असं स्पष्टच कालच्या लग्न मोर्चाच्या माध्यमातून कार्यकर्त्याला स्पष्ट सांगितलं की अधिकारी तुम्ही बदलून घ्या, मी जर काम करीत नसेल तर अधिकारी बदलून घ्या. अशा पद्धतीची मगरुरी भाषा मॅडम वापरतात. हे सगळं अतिक्रमण आहे आणि त्या कोपऱ्यापर्यंत अतिक्रमण आहे. हे अतिक्रमण, हे नालीचं घाणीचं साम्राज्य हे दुरुस्त होईल का, याकडे आता लक्ष आहे. आणि बघूया वसुधा फड मॅडमला आता तरी सदसद विवेक बुद्धी येईल का आणि त्यांचं कर्तव्य म्हणून धाराशिव शहराचा विकास करतील का? रोड, नाल्या, पाणी, मुरुम, रोड चांगल्या पद्धतीचे, खड्डे चांगल्या पद्धतीचे करतील का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.